11व्या महिन्यात देव 11 आशीर्वाद, 11 निर्णय आणि 11 इच्छा पूर्ण करणार आहे. 11 आशीर्वाद. एक, आरोग्याचा आशीर्वाद, शांतीचा आशीर्वाद, समृद्धीचा आशीर्वाद, कुटुंबातील ऐक्यतेचा आशीर्वाद, आर्थिक उन्नतीचा आशीर्वाद, आत्मिक वाढ, नवीन संधीचा आशीर्वाद, देवाच्या कृपादृष्टीचा आशीर्वाद, संरक्षणाचा आशीर्वाद, आशेचा आशीर्वाद, चमत्काराचा आशीर्वाद. 11 निर्णय देव तुझ्या बाजूने घेतोय. एक, नकाराच्या ठिकाणी स्वीकृतीचा निर्णय, बंद दारावर उघडण्याचा निर्णय, दुःखावर आनंदाचा निर्णय, तुझ्या विरोधकांवर न्यायाचा निर्णय, अंधारावर प्रकाशाचा निर्णय, अश्रूवर आशीर्वादाचा निर्णय, गोंधळावर शांतीचा निर्णय, भीतीवर धैर्याचा निर्णय, अभावावर समृद्धीचा निर्णय आणि थांबलेल्या गोष्टीवर गतीचा निर्णय, तुटलेल्या नात्यांवर पुनर्रचनेचा निर्णय. देव 11 इच्छा पूर्ण करत आहे. एक, तुझी प्रार्थनेतील मोठी मागणी, तुझं घर पूर्ण होण्याची इच्छा, कुटुंबात प्रेम आणि ऐकता, नोकरी सेवा क्षेत्रात प्रगती, तुझ्या मुलांसाठी आशीर्वाद, तुझ्या जोडीदारासाठी देवाची वेळ, तुझ्या स्वप्नातील काम, कर्जमुक्ती जीवन, देवाशी अधिक जवळीक, शांती आणि स्थिर मन. आणि 11 आहे जीवनात नवा आरंभ. God bless you.